नमस्कार शेतकरी मित्रांनो, सोयाबीन पिकावरील खोडमाशी आणि चक्रीभुंगा या महत्त्वाच्या किडींचं व्यवस्थापन या व्हिडिओच्या माध्यमातून आपण पाहणार आहोत. मी कृषी पदवीधर आणि कृषी सल्लागार किसान कॉल सेंटर समाधान मदने आपलं आपल्या Krishi Samadhan Technology या यूट्यूब चॅनलवर स्वागत करतो. चला तर मग पाहूया सोयाबीन पिकावरील चक्रीभुंगा आणि खोडमाशी या किडीचं प्रभावी व्यवस्थापन आणि नियंत्रण. शेतकरी मित्रांनो, ज्या शेतकऱ्यांनी सोयाबीन पिकाची पेरणी केली आहे त्यांचं पीक पंचवीस ते तीस दिवसांचं झालेलं असेल. या सोयाबीन पिकावर खोडमाशीचा प्रादुर्भाव सुरू झालेला आहे. शेतकरी मित्रांनो, सोयाबीन पिकावर खोडमाशीचा प्रादुर्भाव एक महिन्याच्या आसपास सुरू होतो. सोयाबीनवर पहिल्या फवारणीसाठी आपण प्रभावी कीटकनाशकं, अधिक बुरशीनाशकं आणि विद्राव्य खत यांची एकत्रित प्रकारे फवारणी कशा प्रकारे घ्यायची याविषयी सविस्तर माहिती घेणार आहोत. शेतकरी मित्रांनो, ज्या शेतकऱ्यांनी जुलै महिन्याच्या दुसऱ्या आठवड्यात पाऊस झाल्यानंतर सोयाबीनची पेरणी केली आहे अशा सोयाबीनवर सुद्धा पुढील काही दिवसात या किडीच्या प्रादुर्भावाची शक्यता आहे. शेतकरी मित्रांनो, चक्रीभुंगा आणि खोडमाशी या किडीचं व्यवस्थापन पाहण्याच्या अगोदर आपल्याला किडीची ओळख पाहणं गरजेचं आहे. खोडमाशी लहान, चमकदार काळ्या रंगाची असून त्याची लांबी दोन मिलीमीटर असते. अंड्यातून निघालेली अळी पाय नसलेली फिक्कट पिवळ्या रंगाची दोन ते चार मिलीमीटर लांब असते. ही अळी प्रथम जवळच्या पानाच्या शिरेला छिद्र करते. अळीनंतर पानाचे देठातून झाडाच्या मुख्य खोडात किंवा फांदीत प्रवेश करून आतील भाग पोखरून खाते. प्रादुर्भावग्रस्त खोड चिरून पाहिल्यास पांढुरक्या रंगाची अळी किंवा कोश लालसर नागमोडी भागात दिसते. खोडमाशीचा प्रादुर्भाव पिकाच्या सुरुवातीच्या अवस्थेत झाल्यास कीडग्रस्त झाड वाळतं आणि मोठ्या प्रमाणावर नुकसान होतं. त्याचप्रमाणे शेतकरी मित्रांनो, चक्री भुंग्याची मादी पानाच्या देठावर, फांदीवर किंवा मुख्य खोडावर साधारणतः एकमेकापासून एक ते दीड सेंटीमीटर अंतरावर एकमेकास समांतर दोन चक्रकाप तयार करून त्यामध्ये अंडी टाकते. त्यामुळं चक्रकापाचा वरचा भाग सुकून जातो. अंड्यातून निघालेली अळी पानाचं देठ आणि फांदीतून आत जाते, मुख्य खोडाचा भाग पोखरते. शेतकरी मित्रांनो, या किडीचा प्रादुर्भाव मूग, उडीद, चवळी या पिकावर सुद्धा होऊ शकतो. पिकाच्या सुरुवातीच्या अवस्थेत याचा प्रादुर्भाव झाल्यास झाडाची पानं, फांद्या, मुख्य खोडाचा भाग वाळतो. पीक साधारणतः दीड महिन्याचं झाल्यावर चक्रभुंग्यांचा प्रादुर्भाव असलेलं झाड वाळत नाही, पण कीडग्रस्त झाडास कमी शेंगा लागतात. परिणामी उत्पादनामध्ये पंचवीस ते तीस टक्क्यापर्यंत घट येते. शेतकरी मित्रांनो, खोडमाशी आणि चक्रीभुंगा प्रादुर्भावामुळे कीडग्रस्त पानं, फांद्या वाळतात. अशी कीडग्रस्त झाडं, पानं, फांद्या याचा आतील किडीसह नायनाट करावा.
शेतकरी मित्रांनो, या किडींचा प्रादुर्भाव झाल्यानंतर आपल्याला कीटकनाशकाची फवारणी घेणं गरजेचं असतं, परंतु आपण त्याच्याबरोबर बुरशीनाशक आणि विद्राव्य खत या तिन्हीची एकत्रित फवारणी घेऊ शकतो. त्यामध्ये आपण टॉनिकसुद्धा मिक्स करू शकतो. शेतकरी मित्रांनो, खोडमाशीची अळी त्याचप्रमाणे कोश फांद्यात खोडात असतो. अशा कीडग्रस्त फां झाडांवरील फला फुलांची गळ होते आणि शेंगातील दाण्याचं वजन कमी होऊन उत्पादनामध्ये पंचवीस ते पस्तीस टक्क्यांपर्यंत घट येते. शेतकरी मित्रांनो, ज्यावेळेस आपल्याला आपल्या शेतामध्ये सरासरी दहा टक्के कीडग्रस्त झाडं आढळून येतील त्यावेळेस खोडमाशी आणि चक्रीभुंग्यानं आर्थिक नुकसानीची पातळी ओलांडली आहे हे आपण समजून घ्यायचं आहे आणि रासायनिक कीटकनाशकांचा वापर आपल्याला करावा लागणार आहे. यामध्ये एक नंबरला आपण पाहणार आहोत क्लोरोपायरिफॉस पन्नास टक्के अधिक सायपरमेथ्रिन पाच टक्के ई सी. हे दोन कंटेंट असलेलं कीटकनाशक आपल्याला बाजारामध्ये घरडा केमिकलचं हमला पाचशे पन्नास या नावाने उपलब्ध होईल किंवा हे दोन सक्रिय घटक असलेलं कीटकनाशक आपण कोणत्याही चांगल्या कंपनीचं घेऊ शकता. हे कीटकनाशक अडीचशे मिली आपल्याला दोनशे रुपयाच्या आसपास मिळू शकतं. फवारणीसाठी याचं प्रमाण आहे पंचवीस ते तीस मिली प्रति पंधरा लिटर पाण्यासाठी. दोन नंबरचं कीटकनाशक पाहणार आहोत ते आहे प्रोफेनोफॉस पन्नास टक्के ई सी. शेतकरी मित्रांनो, हे कीटकनाशक आपल्याला सिंजेंटा कंपनीचं क्युराक्रॉन या नावाने बाजारमध्ये उपलब्ध होईल किंवा शेतकरी मित्रांनो, प्रोफेनोफॉस पन्नास टक्के ई सी हा कंटेंट असलेलं कीटकनाशक आपण कोणत्याही चांगल्या कंपनीचं बाजारामध्ये उपलब्ध असेल ते घेऊ शकता. तीन नंबरचं कीटकनाशक आहे प्रोफेनोफॉस चाळीस टक्के अधिक सायपरमेथ्रिन चार टक्के. हे कीटकनाशक आपल्या बाजारामध्ये प्रोफेक्स सुपर या नावाने उपलब्ध होईल. शंभर मिली शंभर रुपयाच्या आसपास याचा दर राहील. शेतकरी मित्रांनो, जी तीन कीटकनाशक आता आपण सांगितलेले आहेत त्या कीटकनाशकांचं फवारणीसाठी प्रमाण राहील तीस मिली प्रति पंधरा लिटरच्या पंपासाठी. चार नंबरचं कीटकनाशक आहे थायोमिथोक्झाम बारा पॉईंट सहा टक्के अधिक लॅम्बडा सायलोथ्रिन नऊ पॉईंट पाच टक्के झेड सी. हे कीटकनाशक आपल्याला बाजारामध्ये अलिका या नावाने उपलब्ध होईल. याचं फवारणीसाठी प्रमाण आहे सात ते आठ मिली प्रति पंधरा लिटर पाण्यासाठी. पाच नंबरचं कीटकनाशक आहे क्लोरॅन्ट्रिनिप्रोल अठरा पॉईंट पाच टक्के एस सी. हे आपल्याला कोराजन या नावाने बाजारामध्ये उपलब्ध होईल. याचा डोस आहे पाच ते सहा मिली प्रति पंधरा लिटर पाण्यासाठी. शेतकरी मित्रांनो, सोयाबीन पिकावरील चक्रीभुंगा आणि खोडमाशीच्या नियंत्रणासाठी या पाच कीटकनाशकांपैकी आपल्याला कोणतंही एक कीटकनाशक घ्यायचं आहे. शेतकरी मित्रांनो, आपण कीटकनाशकाची फवारणी करणारच आहोत तर त्यामध्ये आपण starter grade N P K, विद्राव्य खत एन पी के एकोणीस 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 या खताची पंच्याहत्तर ते शंभर ग्रॅम प्रति पंधरा लिटर पाण्यामध्ये मिक्स करून फवारणी घेऊ शकतो.
शेतकरी मित्रांनो, यामध्ये आपण मायक्रोन्यूट्रियंटयुक्त मायक्रोला हे आर सी एफ कंपनीचं आपल्याला मिळेल. यामध्ये मायक्रोन्यूट्रियंट असतात, हे सुद्धा आपण या फवारणीमध्ये मिक्स करू शकतो. याचं प्रमाण राहील तीस ते चाळीस मिली प्रति पंधरा लिटर पाण्यासाठी. शेतकरी मित्रांनो, एन पी के एकोणीस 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 आणि मायक्रोला याच्यामुळं आपल्याला आपल्या सोयाबीन पिकाची वाढ जोमदार करण्यासाठी आणि फुटवा जास्त होण्यासाठी मदत मिळणार आहे. शेतकरी मित्रांनो, यामध्ये आपण बुरशीनाशक सुद्धा मिक्स करायचं आहे. एक नंबरचं बुरशीनाशक आहे मँकोझेब पंच्याहत्तर टक्के डब्ल्यू पी हा कंटेंट असलेलं बाजारामध्ये आपल्याला धानुका कंपनीचं एम पंचेचाळीस या नावाने उपलब्ध होईल किंवा कोणत्याही चांगल्या कंपनीचं दुसऱ्या नावाने उपलब्ध झालं तर ते सुद्धा घेऊ शकता. दोन नंबरचं आहे कार्बेंडाझिम पन्नास टक्के डब्ल्यू पी हे ब कंटेंट असलेलं बुरशीनाशक आपल्याला बावीस टीन या नावाने बाजारामध्ये उपलब्ध होईल. तीन नंबरचं बुरशीनाशक आहे मँकोझेब आणि कार्बेंडाझिम हे दोन घटक एकत्र असलेलं बुरशीनाशक, जे बुरशीनाशक शेतकऱ्यांमध्ये प्रचंड लोकप्रिय आहे. मँकोझेब त्रेसष्ट टक्के अधिक कार्बेंडाझिम बारा टक्के डब्ल्यू पी हे दोन सक्रिय घटक असलेलं बुरशीनाशक आपल्याला बाजारामध्ये यू पी एल कंपनीचं साफ या नावाने उपलब्ध होईल. चार नंबरचं बुरशीनाशक आहे थिओफेनेट मिथाईल सत्तर टक्के डब्ल्यू पी हा कंटेंट असलेलं रोको नावाने आपल्याला बाजारामध्ये उपलब्ध होईल. शेतकरी मित्रांनो, या चारही बुरशीनाशकांची फवारणी करण्यासाठी पंचवीस ते तीस ग्रॅम प्रति पंधरा लिटर पंपासाठी प्रमाण राहील. शेतकरी मित्रांनो, या चार बुरशीनाशकांपैकी आपण कोणतंही एक बुरशीनाशक, एक कीटकनाशक, स्टार्टर ग्रेडचं एन पी के एकोणीस एकोणीस अधिक मायक्रोन्यूट्रियंट मिक्स करून या चारीची फवारणी आपल्याला घ्यायची आहे. शेतकरी मित्रांनो, पाऊस येण्याची शक्यता असेल तर आपण या ठिकाणी स्टिकरचा वापर जरूर करावा, जेणेकरून पाऊस आला तरी आपलं औषध धुवून जाणार नाही. शेतकरी मित्रांनो, फवारणीसाठी आपण जर बोरचं पाणी वापरत असाल तर आपण दोनशे लिटर पाण्यामध्ये चार लिंबू पिळू शकता, जेणेकरून याच्या माध्यमातून आपण पाण्याचा पी एच मेंटेन करू शकतो. शेतकरी मित्रांनो, अशा प्रकारे आपण पंचवीस ते तीस दिवसानंतर सोयाबीनची पहिली फवारणी चक्रीभुंगा आणि खोडकीड नियंत्रणासाठी करू शकतो. शेतकरी मित्रांनो, माझा हा व्हिडिओ आपल्याला कसा वाटला त्याबद्दल नक्की कमेंट करा. आपण माझ्या चॅनलवर नवीन असाल आणि आपल्याला व्हिडिओ आवडला असेल तर सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा, जेणेकरून यापुढीलचे सर्व शेतीविषयक नवनवीन व्हिडिओ आपल्यापर्यंत सर्वात अगोदर पोहोचतील. धन्यवाद.